माननीय मंगळवारी ढवळे साहेबांचं निलंबन आलं निलंबन कशाबद्दल केलं तक्रार आहे सहा महिन्याखालची खालची मग सहा महिने झोपलेले होते का तक्रारीचं निरसन सहा महिने करू शकले नाही कारण सव्वीस तारखेला मी तक्रार दिली की तुळजापूर आणि उस्माना तहसील कार्यालयामध्ये आना येणेआउट एम्युनिटी झोन हे बोग आहे मग सव्वीसला साहेबांनी तपासल्यानंतर सत्तावीसला साहेबांनी चौकशी समिती नेमली सव्वीस गेली सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस एक तारीख एकतीस तारखेला एक, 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 तार एक वाजता माननीय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मान्य सचिन ओबाशी साहेबांनी आज मिटिंग घेतली आणि मिटिंग घेतल्यानंतर तिथं काय गोड बंगाल शिजलं ही माहिती नाही दुपारी तीन वाजल्यापासून लिखणी बंद आंदोलन चालू झालं हे लिखणी बंद आंदोलन हे कुणालाही पूर्वकल्पना न देता ना अगोदर कुणाला इंटिमेशन न देता त्यांनी लिखणीबंद आंदोलन केलं लिखणीबंद आंदोलन करते वेळी कलेक्टर साहेब झोपलेले होते का येणारा सामान्य दिन दुबळा अपंग होता ये एक तारीख गेली दोन तारखेला यांनी दुपारी संप मागं घेतला संप मागं घेतल्यानंतर असं काय गोड बांधायला शिजलं राजकीय पुढाऱ्याला हाताशी धरून कलेक्टर साहेब स्वतः बावनकुळे साहेबाला फोन करतात नाही नाही त्यांना सस्पेंडच करा अवकाश एखाद्या इमानदार अधिकाऱ्याशी मा मागवत न उभा राहता आपण भ्रष्टाचारी अधिकाऱ्याच्या पाठीशी माननीय जिल्हाधिकारी साहेब उभे आहे आज प्रशासनाच्यावर सगळा पूर्ण जिल्हा भ्रष्टाचाराच्या विळाख्यात सापडलेला आहे एक लक्षात घ्या तुळजाभवानी मंदिरची मी कंप्लेंट दिलेली आहे मग नागेश चितोळेनं मला त्यांच्या ऑफिसच्या बाजूला मला आमिष दाखवलं अजून चौकशी केलेली नाही त्यांनी मग हे भ्रष्ट अधिकाऱ्याच्या पाठीशी आहेत का खरोखर भ्रष्टाचार उकडून काढणाऱ्या अधिकाऱ्याच्या पाठीशी कारण ओबाशे साहेब एवढं बोलतात ओबाशे साहेबाच क्रिमिनल प्रकरण आहे का थांबलं गेलंय का त्याची चौकशी झाली नाही आज सहा सहा महिने झाला तर चौकशी होत नसतील का होत नसतील एखादा अधिकारी जर महसूलचा पूर्ण गोन खनिज असेल अनेक गोष्टीचे येणे लेवट असेल गोरगरिबाचं कल्याण करत असल कर तर त्या अधिकाऱ्याच्या पाठीशी कलेक्टर साहेब न उभारता प्रस्ताव पाठवतो निलंबनाची कारवाई करा मग कशाबद्दल मला एक ओबाशी साहेबाला विचारायचं आहे मी एवढ्या तक्रारी देऊन एवढं देऊन सदल तुम्ही आत्तापर्यंत गुन्हे दाखल ना करत नाहीत किंवा त्याची चौकशी करत नाही ह्यात गोड बांगाल नेमकं लपलंय काय आणि कलेक्ट माननीय ढवळे साहेबांनी जे आठ तारखेला प्रस्ताव तहसीलदारला मागवला होता यात्रा मैदानाचा नगरपालिकेत एकही कागद नाही आठ तारखेला यात्रा मैदानाचा जर प्रस्ताव पूर्ण घेऊन या म्हणले असता आणि निलंबन आहे सात तारखेला संध्याकाळी यात्रा मैदान म्हणजे आपल्या मालबा हॉस्पिटलच्या समोरच एवढं बोगस प्रकरण आहे कमीत कमी तिथे कोट्यावदेशे रुपयाची उलाड आलाय मग मंगळवारीच निलंबन का कारण बुधवारी पूर्ण प्रस्ताव येणार होता आणि उभा डवळे साहेबांनी अरविंद मोळंगे साहेबाला पत्र लिहिलेलं आहे आठ तारखेला ऑफिसला पूर्ण अहवाला सहित समोर उभा राहा मग सात तारखेलाच का निलंबन झालं संध्याकाळी हा प्रश्न आहे भ्रष्ट अधिकाऱ्याच्या पाठीमाग कलेक्टर ऑफिस आहे का हा मला आता प्रश्न पडलेला आहे आणि जर न्याय मिळाला नाही तर जनहित याचिका दाखल मी पुढच्या आठवड्यात हायकोर्टात करणार आहे आणि सर्वांच्या माध्यमातून एक सांगतो जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा कायम चालू राहणार आहे जय हिंद जय कोण भ्रष्टाचार अधिकारी आहे नेमका भ्रष्टाचारी अधिकारी का मी तुमच्या समोर दिलेला ना आणि काल तहसीलदारने पत्र दिलेलं आहे पोलीस स्टेशनला की चौकशी करून गुन्हे दाखल करा सव्वीस ला आलेलं पत्र जर काल आठ तारखेला जर तुम्ही गुन्हे दाखल करत म्हणत असाल तर मग इतके दिवस कोण जोपल्याचा विषय स्वागत दिले नाही फिर्यात दिलेला नाही चौकशी करून गुन्हे दाखल करा आपल्या अंगावर झटकून टाकलेला आहे त्याच्यात चौकशी कोणाला चौकशी हा पहिले चौकशीचे अधिकार पोलिसांना दिलेले